पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्सव साजरा केला जात आहे. दरवर्षी हा उत्सव साजरा केला जातोच, परंतु याही वर्षी 14 एप्रिल आज 2024 रोजी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. 15 एप्रिल 2024 रोजी विविध डान्स स्पर्धासुद्धा या तिसंगीमध्ये होणार आहेत व 16 तारखेला मिरवणुकीच्या माध्यमातून हा उत्सव अतिशय उत्साहानं साजरा केला जातोय.
सोडा मोठ खाली बसा.
अगदी अस्पृश्य समाजामध्ये एक अगदी तळागाळामध्ये जन्म झाला. हालाकीची परिस्थिती, वडील सुभेदार. हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुभेदारांना वाटायचं की माझा मुलगा शिकला पाहिजे. कोणाच्याही वडिलाला वाटतं की माझा मुलगा हा शिकून मोठा व्हायला पाहिजे, अशीच त्यांची धारणा होती. पण त्या पिरियडमध्ये तशी शिक्षणाची धुरा सर्वसामान्य अस्पृश्य लोकांना मिळत नव्हती. जे मनुवादी जे लोक होते त्यांना आपल्याला अस्पृश्य लोकांना तळागाळापर्यंत पोहोचण्यापर्यंत आपल्याला पोहोचूच देत नव्हते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत जायचे त्या टायमाला त्यांना शाळेत प्रवेश नव्हता. शाळेच्या बाहेर त्यांना बसून शिक्षण घ्यावं लागायचं. गुरुजी आतमध्ये शिकवायचे, काही विद्यार्थी आतमध्ये असायचे, बाहेर बसूनच ज्ञानार्जनाचं काम करायचे. पण शिक्षणाची आवड आणि ध्येय आणि आवड त्या गोष्टीमुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब जरी बाहेर जर बसून जर असेल तर त्या ज्ञानाकडे, त्या गुरुजीकडे कटाक्षाने लक्ष असायचं. एखादा प्रश्न जर गुरुजीने विचारला तर सर्वांच्या अगोदर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वर बोट यायचं. डबा जर घ्यायचा झाला तर त्यांचा बाहेरच्या